माय सोलापूर अॅपच्या तक्रारींचे तात्काळ निवारण करणाऱ्या अधिकाऱ्यांना नागरिकांकडून फाईव्ह स्टार रेटिंग मिळाले आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या माय सोलापूर अॅपच्या माध्यमातून नागरिकांच्या विविध तक्रारींवर वेळेवर आणि समाधानकारक कार्यवाही केल्यामुळे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नागरिकांकडून सरासरी पाच स्टार रेटिंग मिळालं आहे. गेल्या काही महिन्यात माय सोलापूर ॲपवरून घनकचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, पथदिवे आदी विषयांवर एकूण दोन हजार चारशे एक पेक्षा जास्त तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. त्यापैकी दोन हजार दोनशे पन्नास तक्रारींवर तात्काळ उपाययोजना करण्यात आली. पंच्याण्णव टक्के तक्रारींचं निवारण वेळेत पूर्ण करण्यात आलं आहे. समाधानकारक सेवा मिळाल्यानंतर पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक नागरिकांनी अधिकाऱ्यांना थेट ॲपवर पाच स्टार रेटिंग दिले, हे विशेष उल्लेखनीय आहे. दरम्यान महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रशासन आणि नागरिक यांच्यातील दुवा बळकट करण्यासाठी माय सोलापूर ॲप उपयुक्त ठरलं आहे. आम्ही प्रत्येक तक्रारींवर संवेदनशीलतेनं आणि तत्परतेनं कार्य करतो. नागरिकांचा सकारात्मक अभिप्राय हे आमच्याकरता प्रेरणादायी असल्याचं त्यांनी सांगितलं. ॲपमधील फीडबॅक प्रणालीमुळे नागरिक तक्रारीनंतर आपला अनुभव थेट रेटिंगद्वारे नोंदवू शकतात. त्यामुळे अधिकाऱ्यांची कार्यक्षमता, जबाबदारी आणि पारदर्शकता यामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे.